जय श्री राम. रामनवमी तिथी, मुहूर्त, शुभयोग आणि महत्त्व. रामनवमी म्हणजे काय? जय श्रीराम. हिंदू धर्मानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला विष्णू यांनी रामाच्या रूपात जन्म घेतला होता. या तिथीला रामनवमी असे म्हटले जाते. रामनवमी 17 एप्रिल म्हणजेच आज बुधवारी आहे. हिंदू धर्मात देवी देवांचे विशेष आराधन करण्यात येते. हिंदू धर्मानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला भगवान विष्णू यांनी मानव अवतार घेतला. त्या तिथीला अतिशय महत्त्व आहे. विष्णू यांनी श्रीराम यांच्या रूपात अभिजित मुहूर्त आणि कर्क राशीत दुपारी जन्म घेतला. देशभरात रामनवमीचा हा उत्साह मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येतो. यंदाही अयोध्येत श्रीराम जन्मभूमीत मोठा उत्सव करणार आहे. मोठ्या संख्येने भक्त अयोध्येत रामलल्याचे दर्शन घेण्यासाठी रीघ लावणार आहे. अयोध्येचा राजा श्रीराम रामनवमीच्या तिथीवरून भक्तांमध्ये संभ्रम आहे. आज बुधवार 17 एप्रिल 2024 रामनवमी. रामनवमी 2024ची तिथी पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथी मंगळवार दिनांक 16 एप्रिल दुपारी 1 वाजून 23 मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज 17 एप्रिल दुपारी 3 वाजून 15 मिनिटांपर्यंत आहे. हिंदू धर्मात उदय तिथीनुसार सण उत्सव साजरे करण्यात येतात. त्यानुसार उदय तिथीनुसार आज बुधवारी साजरी करता येणार आहे, ती म्हणजे आपली रामनवमी. रामनवमी 2024 शुभ मुहूर्त. रामनवमीला घरोघरी पूजा करण्यात येते. शुभ मुहूर्त पूजेसाठी 2 तास 35 मिनिटं मिळणार आहे. सकाळी 11 वाजून 1 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 36 मिनिटांपर्यंत तुम्ही श्रीरामाची पूजा करू शकता. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 34 मिनिटांपासून ते 3 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. संध्याकाळी 6 वाजून 47 मिनिटांपासून ते 7 वाजून 9 मिनिटांपर्यंत आहे. रामनवमी 2024 शुभयोग. ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी रवी योग, सर्वार्थ सिद्धी योग, अश्लेषा नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. शुभ असा रवी योग दिवसभर असल्यामुळे रामनवमीचा दिवस अतिशय खास असणार आहे. रामनवमी महत्त्व. रामचरित मानसाच्या बालकांडानुसार पुत्रप्राप्तीच्या इच्छेमुळे राजा दशरथाच्या आज्ञेवरून वशिष्ठाजींनी सुग्री ऋषींना बोलवण्यात आले.
विष्ठाजींनी शुभ पुत्रकामेष्टी यज्ञ केला. या यज्ञानंतर कौसल्या इत्यादी प्रिय राण्यांना एक एक फळे देण्यात आले. त्यामुळे त्यांना पुत्र प्राप्त झाले. पुराणानुसार भगवान श्रीरामांचा जन्म त्रेतायुग आणि द्वापर युगातील संधिकालात झाला असं म्हणतात. मात्र आधुनिक संशोधनानुसार भगवान श्रीरामांचा जन्म इसवी सन पूर्व 5114 वर्षापूर्वी झाल्याचं बोललं जातं. त्यानुसार श्रीरामांचा जन्म हा आजपासून 7136 वर्षांपूर्वी झाला असं म्हणतात. जय श्रीराम.